पाऊस पडला, कंटिन्यू चालू.
तुमचा हा प्रश्न होता आणि आता ते तुमची स्वप्नपूर्ती होती, कसं वाटतंय?
आता जो अर्धाकृती पुतळा होता तो दादासाहेब रुपवते जे मंत्री होते त्यांनी एकोणीसशे एकसष्टमध्ये तो बसवला होता आणि त्यानंतर जी दुसरी पिढी होती पुढची, तर जवळजवळ चाळीस वर्षापासून हा संघर्ष होता. चाळीस वर्षाचा संघर्ष पूर्ण जे काही आपले सैनिक असतील, महिला असतील, सर्वांचं युवक असतील, सर्वांचा त्यासाठी प्रयत्न होता की इथं पूर्ण आकृती पुतळा व्हावा. पण त्यामध्ये बऱ्याच अडचणी आल्या. मध्ये काही तिथं हॉटेल होते, अतिक्रमण होते, अशा बऱ्याचशा अडचणी आल्या. पण त्यावर मात करून सर्व भीमसैनिकांचा आज हे स्वप्न आमदार संग्रामभाई जगताप असतील, महानगरपालिका असेल, यांच्या माध्यमातून आज ते पूर्ण होतं.
किती वर्षाचा लढा होता?
हा चाळीस वर्षापासून होता, पण आता आम्ही जवळजवळ पाच सहा वर्षापासून त्यामध्ये लॉकडाऊन नंतर जास्त फॉलोअप घेऊन त्या गोष्टी कोर्टाचे मॅटर होते, कोर्टात जाणं येणं असेल, त्यामध्ये सर्वांनीच संघर्ष केला होतो पूर्ण.
किती अडचणी आल्या आणि ते कशा आल्या?
त्यामध्ये सर्वात मुख्य अडचण होती की त्या ठिकाणी एक हॉटेल होते, ते हॉटेलचं अतिक्रमण असल्यामुळं आणि ते थोडं त्यांचे पालिकेत इकडे संबंध असल्यामुळे कोर्टात ते तारखावर तारखा घेऊन पुढं ढकलत होते. मुख्य अडचण ती होती. आणि त्यानंतर पण त्यांनी हायकोर्टात जेव्हा महानगरपालिकेच्या बाजून निकाल लागला तर त्यामध्ये त्यांनी पण संग्रामभाईंनी मध्यस्थी करून त्यांनी ते गोष्ट ऐकली. जर ते सुप्रीम कोर्टात गेले असते तर अजून पण त्याला पुतळ्यासाठी अजून वेळ गेला असता.
अडचण निर्माण झाली असते.
तर ते सर्व झाल्यामुळं व्यवस्थित.
कसं नियोजन केलेलं आहे पूर्ण कार्यक्रमाचं?
आता हे जे आपला पा पावसाचा जो महिना आहे, समजा आपला जो जूनपासून पाऊस चालू होतो, आता आपण जुलैमध्ये ठेवला तर पावसाचं वातावरण असल्यामुळं आपण ते सर्व वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी उभारलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही गोष्टी आहेत त्यामध्ये इकडचे ट्रस्ट असेल वगैरे हे सर्व त्या ठिकाणी केलेलं आहे. तर ते जवळ फटाक्यांची आतिषबाजी आहे, अजून बाकी ढोल पथक आहे, लेझिम पथक आहे, असे सर्व करून जवळजवळ तो पण हा कार्यक्रमाचा पण खर्च मोठा आहे, तो पण पालिकेने केलेला आहे. तो तीस चाळीस लाखापर्यंत तो खर्च आहे.
तयारी कुठपर्यंत आलेली आहे आता?
आता तयारी सर्व झालेली आहे, फक्त उद्या जो ऐतिहासिक क्षण आहे तोच सर्वजण या ठिकाणी उपभोगण्यासाठी या ठिकाणी येतील अशी आम्ही अपेक्षा.
भावना काय आहेत तुमच्या आता?
आमच्या खूप भावना जुळलेल्या आहेत की तो अर्धाकृती पुतळा आम्ही आत्तामध्ये काढला, ते म्हणजे आत्तापर्यंत तीन चार पिढ्यांच्या भावना त्या पुतळ्याची होती, पण आता नवीन पुतळा जो आता नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी एक आपण जे सुप्रीम कोर्टात होतो पूर्ण आकृती पुतळा जे बॅरिस्टरच्या वेशभूषेत तोच पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे. त्यामुळे सर्वांना एक आनंद आहे. मोठ्या प्रमाणात सर्व भीमसैनिक उपस्थित राहतील व एक दिवाळीसारखा सण साजरा करतील अशी मी आशा व्यक्त करतो.